नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, 69 लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. जाणून घ्या सविस्तर माहिती काय आहे, पाहू आपण सविस्तर. अलीकडेच अनेक माध्यमांनी आणि कर्मचारी संघटनांनी असा दावा केला होता की सरकार अंदाजे 6.9 दशलक्ष पेन्शनधारकांना आठवा वेतन आयोगाच्या वाढीचे फायदे देणार नाही. ही बातमी कळताच पेन्शनधारकांमध्ये तीव्र चिंता निर्माण झाली. तथापि सरकारने आता सर्व गोंधळ दूर केले आहेत आणि पेन्शनधारकांना वेतन आयोगाचे फायदे मिळतील की नाही हे स्पष्ट केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने स्पष्ट केले आहे की वित्त कायदा 2025 निवृत्त कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोगाचे फायदे आणि महागाई भत्ता वाढ मिळण्यापासून रोखत नाही. याचा अर्थ असा की निवृत्त कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसारखेच फायदे मिळतील. यापूर्वी आठवा वेतन आयोगाच्या अधिसूचनेत स्पष्टता नसल्याने पेन्शनधारकांना हे फायदे मिळणार नाहीत असा दावा करण्यात आला होता. पेन्शनधारकांना याचा फायदा होणार नाही का? सरकारच्या तथ्य तपासणी विभागाने प्रेस कॉन्फरन्स ब्युरोने सोशल मीडियावर फिरणाऱ्या बातम्यांचे खंडन केले आहे आणि त्या पूर्णपणे खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या असल्याचे म्हणले आहे. PIBने म्हणले आहे की आठव्या वेतन आयोगात पेन्शनधारकांना DA आणि पेन्शन वाढीपासून वगळण्याचा कोणताही नियम बनवण्यात आलेला नाही आणि ही बातमी पूर्णपणे तथ्यहीन आहे. सरकारने असे कोणतेही धोरण तयार केलेले नाही ज्यामुळे पेन्शनधारकांना या फायद्यापासून वंचित ठेवले जाईल. viral मेसेजमध्ये काय दावा आहे? PIBने एक्सवरील पोस्टमध्ये म्हटले आहे की व्हॉट्सअपसह सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फिरणाऱ्या बातम्यांना कोणताही आधार नाही. मेसेजमध्ये असा दावा केला आहे की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर महागाई भत्ता वाढ आणि आठव्या वेतन आयोगाच्या सुधारणेचे फायदे दिले जाणार नाहीत. PIBने म्हटले आहे की हा दावा पूर्णपणे खोटा आहे आणि वित्त कायदा 2025 मध्ये पेन्शनधारकांना या फायद्यापासून वंचित ठेवणारे कोणतेही धोरण नाही. पेन्शनधारकांसाठी काय नियम आहेत? PIBने म्हटले आहे की केवळ केंद्रीय सेवा आयोग पेन्शन नियम 2021 मध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. या नियमात कलम 37 29 क जोडण्यात आले आहेत, जे सरकारी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गैरवर्तन किंवा बडतर्फीच्या बाबतीत या फायद्यांपासून वंचित ठेवते. या बदलानुसार जर एखाद्या कर्मचाऱ्याला गैरवर्तनासाठी बडतर्फ केले गेले किंवा बडतर्फ केले गेले तर त्यांना हे फायदे दिले जाणार नाहीत. गोंधळ का निर्माण झाला? viral मेसेजमध्ये असा दावा करण्यात आला आहे की वित्त विधेयक 2025 ने 1982चा सर्वोच्च न्यायालयात निर्णय रद्द केला आहे आणि सरकार आता निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता आणि नवीन वेतन आयोगाच्या शिफारसीचे फायदे देणार नाही. या दाव्यांमुळे असा अंदाज निर्माण झाला की निवृत्ती कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचे फायदे मिळणार नाहीत. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटीमध्ये पेन्शन सुधारण्यात उल्लेख नसल्यानेही गोंधळ निर्माण झाला. तर सातव्या वेतन आयोगात ही तरतूद होती. आठवा वेतन आयोग कधी लागू होईल? 3 नोव्हेंबर रोजी सरकारने आठव्या वेतन आयोगाची स्थापना जाहीर केली आणि त्याच्या कार्यपद्धती जाहीर केल्या. याचा फायदा 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 69 लाख पेन्शनधारकांना होईल. देशभरातील सर्व राज्यांमधील कर्मचाऱ्यांनाही वेतन आयोगाच्या शिफारशीचा फायदा होईल. आयोग 18 महिन्यात आपला अहवाल सादर करेल, ज्यामुळे 2027च्या मध्यपर्यंत लाभ मिळण्यास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. तथापि ते 1 जानेवारी 2026 पासून लागू केले जाईल आणि कर्मचाऱ्यांना वाढीनुसार थकबाकी मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.